आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून विटा शहरासह खानापूर तालुक्यात सर्वत्र गांजा विकला जात असल्याची चर्चा होत होती. सर्वत्र गांजा हा सहज उपलब्ध होत असल्याने तरुणाई गांजाच्या विळख्यात अडकत असल्याचे चित्र दिसून येत होते. परंतु प्रशासनासह कोणीच काही करत नसल्याचे सर्वसामान्यांचे बोलले जात होते. आता विटा पोलिसांनी गांजा पिकवणाऱ्या व विकणाऱ्यांना दणकेबाज उत्तर दिले. विटा पोलिसांनी गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारावर रेणावी येथे गांजा पिकवला जात असल्याचे समजताच राजाराम आनंदा गुजले यांच्या शेतात धाड टाकून मोठ्या प्रमाणावर गांजा जप्त केला. सदर गांजा हा दहा लाख सात हजार रुपये किमतीचा असून एवढ्या मोठ्या प्रमाणावर खानापूर तालुक्यात गांजा पिकवला जात असल्यामुळे खळबळ उडाली आहे.
जय हिंद. सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याचे झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे D Y S P Shri Vipul Patil sir यांच्या समेत व स्टाफ व पंचासमेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम नामे आनंदा राजाराम आनंदा गुजले याने आपल्या गट नंबर तीनशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती दोनशे चाळीस झाडे असून शंभर किलो वजनाची व दहा लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे.